चला, आपली गाडी आली आहे, मुंबई केळशी गाडी.
हे आहे माझं कोकणातलं गाव. मी गावी येण्याचं मेन कारण ते म्हणजे माझी बुलेट गाडी परत आणण्यासाठी मी आलो आहे. आईला जराही कल्पना नाही की मी गावी येतो आहे, कारण की फोनच लागत नव्हता. आईची रिॲक्शन बघूया.
काय करताय, काय करताय? एवढं ताट परिपूर्ण दिले आहे, घरी आलो जेवायला, पोटभर म्हणताय जेवण.
आजचा व्हिडिओ मंडळी एकदम खास असणार आहे, कारण की एसटी बसने माझ्या गावचा प्रवास केला आहे, तर तुम्हाला एकदम बघायला आवडेल. चला तर या माझ्यासोबत प्रवास करायला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललोय गावी एसटीने. सकाळची वेळ आहे, आता आहे मी पनवेलच्या एसटी स्टँडमध्ये. सकाळची लगबग, एसट्या खूप असतात सकाळच्या, इथून सुटणाऱ्या गावगावी जाणाऱ्या. तर गावी यायचं कारण हे आहे की आपण मे महिन्यात गेलेलो सुट्टीमध्ये, तेव्हा आपली बुलेट आहे ती घेऊन गेलेलो. तर ती येताना काय आणली नव्हती, कारण की आम्ही प्रायव्हेट गाडीने आलो होतो. तर आता ती गाडी आणायची, सर्व्हिसिंगचा पण टायमिंग झाला आहे, तर त्यासाठी मी चाललो आहे गाडी आणायला गावी. आपली गाडी इकडे लागणार आहे. तर पनवेलचं स्टँड, याच्या अगोदर तुम्हाला बऱ्याच वेळेस मी एसटीचे प्रवास दाखवलेले आहेत. कुठली लागले पनवेल महाड, इथे कंटिन्यू गाड्या असतात. तिथे अलिबाग पनवेल पण कंटिन्यू गाड्या असतात. चौकशी गृहात पहिले जाऊया, चेक करूया गाडी गेले का. एकदा तुम्ही 6:30 वाजेपर्यंत, 6:45पर्यंत थांबलेलो ना, गाडी गेली होती 6 वाजता, टायमिंग 6:15. उत्तमवर गाडी गेली ना काका? येईल ना आता 6:30पर्यंत येते. ओके, चला कन्फर्म झालंय. इकडे पाठीमागे नाश्त्यासाठी दुकान पण आहे वडापावचं, इकडे पण काही दुकान आहेत. अलिबागची कंटिन्यू इकडे गाडी सुटत असते इथे सगळं. आणि आपली गाडी इथे लागेल. पेन पनवेल पण गाड्या कंटिन्यू असतात. इकडे ही ठाणे अलिबाग गाडी आहे, इलेक्ट्रिक गाडी, छान आहे, AC गाडी आहे. त्या गाडीने प्रवास केला. ही गाडी येते इकडे 6 वाजता पनवेलला. ही ठाण्यावरून सुटते, अलिबागला जाते.
गाडीची मी वाट पाहत होतो, नवनवीन येणाऱ्या गाड्या जात होत्या. म्हटलं माझी गाडी कधी येईल. एकदाची मी आपली मुंबई केळशी गाडी आली आणि म्हटलं माणसानं पहिलं चढू द्या, उतरू द्या, नंतर आपण आरामात चढू.
बसायला कम्फर्टेबल आहे आणि खाली वाटते गाडी, पण रिझर्वेशन आहे. चला बसून घेऊया.
100ला 5 घ्या, 100ला 5 चिकी नंबर 1 चिकी स्पेशल चिकी लो.
5 मिनिटं गाडी थांबली फक्त, आता निघणार. आणि गाडी आहे वेळेत, 15 मिनिटं लेट आहे, 15-20 मिनिटं. पण ठीक आहे, 15 मिनिटं कव्हर होते. पुढे सीट मिळाले आणि माझ्या सीटवरती मुईज बसलेला. मुईज आपल्या तुम्हाला माहिती आहे भेटलाय केळशीतला. तर योगायोगाने त्याची भेट झाली. तो पण गावी चाललाय, आलेला कधी 2 दिवसापूर्वी. आणि त्यांच्या काही रिझर्वेशन नाही, गाडी कशी तशी खालीच आहे, पण मला वाटतं 24च्या खाली अगोदर पूर्ण सीट दाखवत होते रिझर्वेशन, कारण आता ते हे असतं ना राखीव जागा, त्यामुळे खाली आहे पुढे. आत्ता आपला प्रवास सुरू.
पाठी पण खाली आहे, लोकलवाले कोण घेत नाही. आता प्रवास सुरू.
माझा प्रवास सुरू झाला. पनवेलपासून गाडी मुंबई गोवा हायवेकडे निघाली. पुढे वाटेमध्ये आपल्याला कर्नाळा पक्षी अभयारण्य लागतं, तिकडे नजारा बघण्यासारखा होता. डाव्या बाजूला सूर्योदय झाला होता, सूर्याची कोवळी किरणे होती. कर्नाळ्याचं दृश्य बघत बघत पुढे चाललो होतो. रस्त्याला तशी गाड्यांची वर्दळ कमीच होती, रस्ता पूर्ण मोकळा होता.
आम्ही आता उतरलो. इकडे एक ढाबा आहे, हॉटेल, तिकडे हायवेच्या बाजूलाच आहे. इकडे मी बराच अगोदर आलेलो आहे एकदा. आमच्यासाठी गरम गरम वडापाव दिलेत काढून, खास स्पेशल आहे. कारण गाडी थांबते 10-15 मिनिटं. घे मोहित, तुम्ही पण केळशीत जाणार ना? केळशीत जाणार का? मग बानकोट. मग इथे केळशी फाट्या उतरायला लागेल मंडणगडमध्ये. गाडी मिळेल तिथून वेळाच गाडी वगैरे.
गावच्या ओळखीच्या माणसांसोबत आम्ही नाश्ता केला. वडापाव आणि चहा प्यायल्यानंतर एकदम फ्रेश वाटत होता.
चला पुन्हा बसूया आणि पुढचा प्रवास करूया. गाडी रामवाडी डेपोला आली रिपोर्टिंग करायला.
आतापर्यंत तुम्हाला मी गावाकडचे भरपूर सारे STचे, वेगवेगळे प्रायव्हेट बसचे असे प्रवासाचे व्हिडिओ दाखवले आहेत. पण प्रत्येक प्रवासात काहीतरी वेगळं बघायला मिळतं, म्हणजे मला त्याचा आलेला अनुभव. प्रत्येक प्रवासात येणारे अनुभव हे नवीन असतात आणि प्रत्येक प्रवासात काही ना काहीतरी नवीन शिकायला मिळतं. तर प्रत्येक प्रवासात नवीन नवीन माणसं मिळतात. इकडे आता हे आलेलं आहे इंदापूरचं बस स्टँड. इकडे पण काही माणसं उतरली आणि ही चढणारे उतरणारी माणसं ही सारखी चालूच होते. सीझन कुठलाही असो, STची तिकीट विंडो सीट काढायची हे पहिल्यापासून माझं समीकरण ठरलेलं, कारण बाहेरचा नजारा बघताना प्रवास करताना खूपच भारी वाटतं आणि STतून प्रवास करण्याची एक वेगळी अटॅचमेंट, एक वेगळी एक्साइटमेंट असते. मी बऱ्याच वेळा STतून प्रवास केलेला आहे गावाकडचा, तर तो तुम्हाला बघायला कसा वाटतोय ते मला कमेंट करून जरूर सांगा.
मानगाव आलंय, वाजले 9, टायमात आहे गाडी. इकडे तुम्हाला गाडीत उतरायचा काही वेळ नसते तेवढा, तर गाडी रिपोर्ट करून निघणार. गाडी एकदम मस्त आली. आता रस्ते चांगले झाले त्यामुळे सुसाट येतात गाड्या. गाडी मानगाव डेपोतून अगदी 5 मिनिटांमध्ये निघाली. इकडे गाडीतून प्रवासी शक्यतो कोण उतरत नाही, चढणारीच माणसं असतात, कारण की गाडी फक्त रिपोर्ट केली जाते आणि निघते. तर आम्ही मानगावमधून जेमतेम 5 मिनिटांमध्ये इथून निघालो. पुढे मार्केट लागणार आता. रस्ते चांगले झाले म्हणजे अपघात होणारच नाहीत हे चुकीचं आहे. कधी कधी आपली चुकी नसतानासुद्धा समोरची गाडी ब्रेक फेल किंवा एखाद्या ड्रायव्हरची झोप आली असेल तरीसुद्धा अपघात घडतात. आता हे लोणेरेच्या पुढे या ठिकाणी मोठा अपघात बघायला मिळाला. हा अपघात रात्री झाला असावा, परंतु या ठिकाणी काही माणसं थांबली होती. जाताना असे काही अनुभवसुद्धा बघायला मिळतात. परंतु प्रवास करताना या गोष्टी सांभाळून करणं खूप एकदम आपल्याला आवश्यक आहे आणि कधीकधी नशिबाचासुद्धा भाग असतो. नजारे बघत बघत पुढे चाललो होतो. केळशी मुंबई गाडी ही टोळमार्गे जाते, तर आम्ही लोणेरे आणि बाकीचे काही गाव आहेत पुढची ती करून टोळमार्गे आमच्या गावचा रस्ता पकडला जो आंबेतकडे जातो. मुंबई गोवा हायवे सोडला आहे आणि आंबेतच्या इथून खाली जो राईट जातो तो टोळ फाटा पकडला आहे आम्ही आणि तिथून आता आमच्या मंडणगड जाण्याचा रस्ता. आता इकडे एक नदी आहे आणि हे पार करतोय ब्रिज. इथे बरोबर 1 तास लागेल मंडणगडला जायला. इथून एक घाट लागेल पुढे, काही गावं लागतील मध्ये. आंबेतपर्यंत मस्त छान नजारे आहेत इकडे बघायला. रस्ता खूप सुंदर आहे आणि मध्ये गावं लागतील छान छान. या रस्त्याने पण आम्ही कधी येत असतो बाईकवरून येताना, कधी या रस्त्याने कधी गोरेगाव मार्गे. पण हा उत्तंबर गाडीचा हा जुना रस्ता आणि तो रोड तोच आहे. बोरथळ गाडी या साईडने येत नाही, ती गोरेगाव मार्गे जाते. तर ह्या रस्त्यावर प्रवास करायला खूप भारी वाटतं. हा रस्ता मला खूप आवडतो, जो इथून टोळ फाट्यापासून आंबेतपर्यंत ब्रिजपर्यंत आहे. खूप सुंदर आहे, त्याच्या पुढे पण छान आहे. आता गावचा फील मस्त यायला लागला आहे. रस्ता बघा ना किती भारी वाटतं एकदम, आणि पूर्ण डांबरी रस्ता आहे. खाली छोटे छोटे अशी घरं पण आहेत. बैठी कौलारू. ड्रायव्हरच्या सीटच्या इथून किती मस्त वाटेल. ॲक्च्युली ड्रायव्हर सीटच्या बाजूला इकडे सीट नाही आहे नवीन गाडीमध्ये.
मस्त वाटतं. पूर्ण झाडं आता हिरवळ येणं, पूर्ण हिरवळ झालेत, पोपटी झालीत आता. म्हणजे पाऊस पडला ना पहिला की गवत वगैरे रुजतं, त्यानंतर झाडांना पालवी येते आणि आणखीन ती नंतर पुढे जाऊन दाट होतात. सावित्री नदीचं पात्र आहे, किनाऱ्याला बोटी आल्यात. पूर्वी इकडे माती जी वाळू असते ना त्याचं उत्खनन व्हायचं, म्हणजे ह्या नदीतून, कारण खूप नदीत वरून रेती यायची. आता ते बंद आहे मला वाटतं, कारण आंबेतचा ब्रिज आहे ना तो थोडासा सरकला आणि त्याचा थोडासा इश्यू झाला होता मध्ये, 2-3 वर्ष बंद होता हा रस्ता. आम्हाला महाडमार्गे जायला लागायचा. नंतर पण इकडे फेरीबोट होती, आता ते ब्रिज सुरू केलं आहे. पूर्ण रस्त्याला आहे ना पूर्ण मस्त वातावरण झालं आहे आता. आणि एसटीतला प्रवास आहे, गावाकडचा प्रवास खूप मस्त वाटतं. बऱ्याच दिवसानंतर एसटीने प्रवास करताना. येताना मला बाईकवरती यायचं आहे, बहुतेक मी येताना ह्या रूटनेच येईन. दाभोळ खलाटी बस स्टँड.
टोळवरून आंबेतकडे जाताना मध्ये काही गावं लागतात. ही गावं पण छान बघण्यासारखी आहेत. पूर्ण दोन्ही साईडला आता हिरवळ झालेली बघायला मिळाली. आपल्याला पुढे आंबेतचा पूल क्रॉस करून जायचा आहे. आंबेतचा पूल म्हणजे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणारा हा पूल. मध्ये ह्या पुलाचं काम चालू होतं, बरीच वर्ष काम रखडलेलं पण हा आता पूल सुरू आहे. पण या पुलाची अजून पण पाहिजे तशी डागडुगी झालेली नाही. कधी कधी हा पूल आपल्याला हलताना जाणवतो.
मंडणगडला गाडी बसते, वाजले 10:45. मस्त आबूट वातावरण आहे ना, पाऊस पडायसारखं. मंडणगडला पूर्ण गाडी खाली होते, पण तेवढेच चढतात परत. आबूट वातावरण आहे पूर्ण, असं वाटतं पाऊस पडतोय गावी दररोज. हे पूर्ण इकडे बाजारपेठ आहे आणि खाऊची दुकानं, वडापाव वगैरे सगळे मिळते या साईडला. चला आता इथून केळशीपर्यंतची मधली काही गावं आहेत तिथली माणसं सगळी चढतील.
इकडे भुईशेंगा घेतल्यात, पाव किलो 50 रुपये. शेंगदाणे वगैरे चांगले मिळतात. उतरलो खाली जरा, कारण गाडी थांबले. आपले ड्रायव्हर कंडक्टर मस्त नाश्ता करायला उतरले, म्हटलं मी पण उतरतो. मग केळी घेतली घरी आईला आणि पान वगैरे घेतले काय काय. एक काके त्यांच्याकडे शेंगदाणे वगैरे चांगले मिळतात. अरे बघा चांगलं मस्त मोठं टपोर आहे एकदम. गरमागरम वडापाव पार्सल घेतलं आईला आणि चहा घेतला इथं. छान आहे वडापाव इथला. भैरवनाथ वडापाव ना, काय नाव? दत्तकृपा. हां.
मंडणगडला गाडी जवळपास 15-20 मिनिटं थांबली. 11 वाजता इथून गाडी निघाली. आता इथून आमचं गाव जास्त काही लांब नव्हतं. मंडणगडला आलो म्हणजे माझं गावालाच आलो असं वाटत होतं. आणि इथून ही गाडी निघते तर बाजारपेठेचा हा रस्ता आहे. मंडणगडला उतरून आपण इकडे घरी काय राहिले गेलेलं सामान आहे ते आपण इथे खरेदी करायचं, कारण बऱ्यापैकी वेळ असतो. तर आता इथून माझं गाव जास्त काही लांब नाही आहे.
देवारे आले, देवारे काजू आंबे आले,
झाडं
शोधायला तिकडे वरती गेले, पण नाही कुठे.
गेली आपली एसटी सोडून.
मग तो रामचंद्र.
रिक्षावाल्याचा वाट बघायचा, रिक्षावाला कुठे दिसत नाही काका.
मग
बरोबर टायमात आली गाडी बघा, 11:30 वाजून गेले, 11:45 वाजले, लवकर आले.
लवकर.
चिंचगरचा स्टॉप, इथे पुढे आमचा फाटा आहे, तिथे पण थांबलो तर तिथे गाडी नाही भेटत, मग इथे रिक्षा भेटेल, बघूया बघूया इथे विचारूया काकांकडे नंबर असेल, पण माझ्याकडे तर फोन लागणार नाही माझा. गाडीचा काय पत्ता नाही. इथे रिक्षावाले असतात, डमडमवाला, तो कुठे गेला भाडा घेऊन. वरती हे काकांच्या बोर्ड काकांच्या इथे ना जांभळी, जांभळं खूप झाले, आम्ही खाल्ली एक 10-12 आणि हाताच्या जवळ अशी लागतील, काठीने पाडता येईल अशी आहेत. हे बघा, भरपूर आहेत, मस्त. फायनली आमचे बंधू भेटलेत गाडीवाले, देवा चिचगरमधनं गेलेले देवाला भाडा घेऊन. आणि हा रस्ता कधी होणार इकडचा डांबरी?
ते अजून काय झाला नाही,
कुठे गेला होता?
मध्ये करताय.
पावसामध्ये मुहूर्त आला त्यांचा. मागे बोललेलो एका व्हिडिओमध्ये मी, एक वर्ष गेला तरी काम नव्हता गेला, आता करतायत बाबा, करा काय ते.
तो डांबर टाकायचे.
आता पावसात करून काय उपयोग नाही,
पावसात उखडणार परत.
तेव्हा ते होणार.
पावसामध्ये हा पूर्ण परिसर भरलेला असतो, म्हणजे आता पाऊस जास्त पडला तर. मला गावाला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक STने मी माझ्या पलीकडच्या स्टॉपवर उतरू शकतो जिथे होडीवाला असतो, परंतु यावेळेस होडीवाला पावसाच्या टायमाला नसतो आणि आता तो जो होडीवाला आहे ना तो फिक्सवर नसतो, कधी असतो कधी नसतो, तर भरोसा नसतो. त्याच्यामुळे मला चिंचगरवरून प्रायव्हेट गाडी करून जावं लागतं. तर इथे तसं खास आमच्याकडे अशी लोकल ट्रान्सपोर्ट म्हणजे इथून प्रायव्हेट गाडी करून जाणं हाच पर्याय असतो. आता मी जावळे गावात आहे, जावळे गावातनं पुढचं गाव आमचं लागणार आहे. तर हे आहे आरुचं घर. इथून काही जास्त वेळ नाही, 5-10 मिनिटांमध्ये आपण आमच्या कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातल्या आंबवली या गावी पोचू. हा आहे गावचा नजारा, प्रसन्न करून टाकणारं वातावरण आहे. चला उतरलं फायनली. एक तास जवळजवळ गेला मला चिंचगरमध्ये, नाही तर पोचलोच आतापर्यंत. वाजले 12:30, जाऊया घरी. यावेळेस पूर्ण गाव शांत असतं. पाऊस पडून गेल्यावरचा थोडासा नजारा, थोडा ऊन पडलाय. आई घरी आहे की नाही माहीत नाही, तिला माहितीच नाही मी <laughs> आज येतोय ते. फायनली घरी पोचतोय. काय करताय, काय करताय?
मी वाट बघताय बुवा, मला कोण काय फोन बिन कुठं काय नाही तुम्हाला का हा?
रेंज नाही, काय नाही, रेंज नाही लागत, काय नाही लागत.
आताच मी परत जेवला आणि मला मी हा गुलाबी दोन लोक गेला नलाबाची मला काय फोन लागत नाही, काय नाही, काय येणार आहे का नाही आहे.
गावसाई होती काय?
हो गावसे होते, आता महिला गेला आहे.
फोन बिन लागत नाही तो काय करणार?
काय गं सांगशील तरी.
काय माहिती फोनला झाला रेंज.
बरोबर ते मग कुठे ताऱ्या आला, तारा हाय तिकडनं आला, त्याची लालूकी गाडी उतारली तीच वाटत.
उत्तम चिचघरला उतरून ते पोचलं घरी निवांत, आता जरा रिलॅक्स वाटतंय. आईला जराही कल्पना नव्हती मी येते. तिला माहिती होतं मी कधीतरी येणार आहे या आठवड्यात, पण नेमकं कुठली तारीख कुठला वार माहीत नव्हता. पण गावाला रेंज नसते तर खूप इश्यू होतो आणि वायफाय पण घरी आहे, कधी ते असतं कधी नसतं. हे पूर्वी आमच्या गावामध्ये फक्त 3G पकडायचं, आता काय झालं आहे फक्त 4G. म्हणजे सगळ्यांचे जुने साधे हँडसेट होते ना त्याचे चालतच नाही. मग आता आईला फोन आणला आहे तर तो तिचा कनेक्ट होईल आणि बरं होईल म्हणजे कॉलिंगसाठी वगैरे. पिल्लं घातली त्याचा व्हाईटवाल्याने, म्हणे तिने पिल्लं घातली जातं. आणि ती एक आहे, हा एक आहे पिल्लू, अजून एक दुसरी म्याव आहे. अशा एकूण 3-4 तर भरपूर म्याव झाल्या आमच्याकडे. येताना आईला वडापाव आणले 2 मंडणगडात ना, केळी घेतली होती, पानं बिनं आणली होती. पिल्ले आणलं ना घरी?
घरी आणलं ना बघ,
अरे भारी, जबरदस्त.
ते बघ आणलं
एक पांढरावाला आहे.
नाही कसा आहे बघा.
हा, यातलंच सांगितलेलं पांजून घ्यायचं आपल्याला.
आता कालच आणलं त्या पावलीवर ना, तुला काय होईन आणलं तोंडात.
हा
आता पहिला आणलं तो तांबडा आहे तो, नंतर मग मला एकच वाटतंय आणि मग दिसून बघता तो आता लाईटीशी बघू दे मला येईन किती काय आणलं का काय तो तो हा आणलं एक मग ना.
हा, मस्त आहे. डोळे उघडले नसतील अजून त्यांचे. एवढा ताट परिपूर्ण दिले आहे. घरी आलो जेवायला पोटभर म्हणतोय जेवण. पापड दिले, इकडे मच्छी.
आ हा हा मोठा आलाय बा आता.
मच्छी कुठली?
तर काल का काशी आली होती ती, मी 2 रुपये 20 रुपयाची घेतली, ती काय ती 4 दिली होती, 50 रुपये वाटाही होती. मी सोपून दिली 20 रुपयाची दिलं, मानमान करून होती देत.
20 रुपयाचा वाटा आहे.
तर मग मला याच्यासाठी मला काय काय माप मला काय माहिती, तर मी काल घेतली असती, मला येताच का काय ते सोडत नाही काय.
तर मंडळी, मी माझ्या कोकणातल्या गावी आलेलो आहे. कारण आहे माझी बुलेट गाडी परत नेण्यासाठी. कारण की सुट्टीमध्ये मी गावी आलेलो त्यावेळेस माझी बुलेट गाडी घेऊन आलो होतो, तर तिला पाऊस जास्त नाही तर म्हटलं घेऊन जाऊया, त्यासाठी आलो. आईला सरप्राईज दिली. सरप्राईज पण यासाठी की आमचा गावचा फोन आहे तो लागत नव्हता, कारण की आमच्याकडे कधी रेंज असते कधी नसते. गावचा तुम्हाला नजारा बघायला मिळाला. प्रवासातले अनुभव माझे तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला पण माझ्यासोबत हा प्रवास करताना असं वाटलं का, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत प्रवास करताय? जरूर वाटलं असेल तर मला कमेंट एक नक्की करून सांगा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.